नमस्कार मी पंजाब डाय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडत जाईल म्हणून हे प्राथमिक स्वरूपात अंदाज घ्यायचा पण काय झालं हे करत असताना मला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे फोन आले उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक येवला निफाडा त्याच्यानंतर संगमनेचे काय आले श्रीराम श्रीरामपूर त्याच्यानंतर कोपरगाव त्या भागातले बरेच पण आले की आमच्या भागामध्ये पाऊसच नाही तुमच्याही तिकडं पडत पिकांना पिकांना पाहिजे तसाच पडतो आहे तर मग पाऊस कधी येत तर उत्तर महाराष्ट्रासाठी खास करून एक आनंदाची बातमी की उत्तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्टपासून म्हणजे पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तुम्हाला सांगतो सोळा सतरा अठरा एकोणीसच्या नंतर चांगला अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे मुसळधार होणार आहे आणि त्यांचे फोन आले की आमच्या विहिरीला पाणी आलं नाही तर ह्या पावसामध्ये तुमचा हा पाऊस निर्णायक ठरणार आहे विहिरीला देखील तुमच्या पाणी येणार आहे वडे देखील वाहणार आहेत म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की मुंबई मुंबई पुणे नाशिक संगमने इगतपुरी ह्या कोकणपट्टी त्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडं म्हणजे सतरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे सतरा ऑगस्टपासून बावीसच्या दरम्यान मुंबई असो पुणे असो त्याच्यानंतर नाशिक इकवतपुरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात मुंबईला देखील म्हणजे असा पाऊस पडेल की तिथलं काही काही ठिकाणचं म्हणजे पाणी साचण्याची शक्यता आहे म्हणून हा मुंबईकरांनी खास करून हे मध्ये सतरा ते बावीसचा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडत असल्यामुळे तिथल्या पा परत त्या नद्याला पाणी येणार परत तळ्यांचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळं परत पूरक परिस्थितीमध्ये सांगली कोल्हापूरकडं तिकडे परत पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार म्हणून तिकडं देखील नद्याला पाण्याला पूर येणार आहे म्हणून ही अंदाज सांगली सातारा कोल्हापूर या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यातले सर्व शे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आज आज देखील म्हणजे दहा गोष्टपासून ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा झाला नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं लातूर जिल्हा झाला धाराशिव जिल्हा झाला बीड जिल्हा झाला जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर ह्या भागामध्ये आणखीन असा दरोदच म्हणजे पाऊस सुरू राहणार आहे म्हणजे असं एकदम मराठवाड्यातला पाऊस आता एकदम असा बंद होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागच्या महिन्यात कसं समजा थोडी उगार दिली होती खंडमध्ये दहा पंधरा दिवस पाऊस पडला नव्हता तर हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचाच जाणार आहे याच्यात उगार भेटणार नाही म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेट तर काय होणार आहे की दुपारी सकाळी नऊ ते दुपारी दोनच्या दरम्यानपर्यंत थोडं हवामान कोरडं आहे आणि ऊन पडणार आहे आणि तितक्यामध्ये तुम्ही काय करा हे चौदा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामं करून घ्या कारण की पंधराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढतच जाणार आहे पंधराच्या नंतर परत सांगायचं तर पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भामध्ये सोळा तारखेपासून तर बावीस तारखेच्या पूर दरम्यान पूर्व विदर्भात देखील खूप मोठा पाऊस राहणार आहे म्हणून पूर्व पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती या भागात देखील म्हणजे या सोळा ऑगस्टपासून म्हणजे पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान चांगला मोठा पाऊस पडणार आहे वडे नालेवरणारा पडणार आहे म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात अचानक बदल जागा तर उद्या एक लगेच निषेध दिला जाईल आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दररोज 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 एक अंदाज दिला जाईल धन्यवाद